निमित्तानं या सिनेमाच्या टीमशी आपण गप्पा मारतोय. गप्पांना पुन्हा सुरुवात करूया.
म्हणजे आता या प्रश्नाचं उत्तर थोडं अवघड आहे की तुला स्वतः दिग्दर्शन करत असताना कम्फर्टेबल वाटतं का इतर दिग्दर्शकांबरोबर कम्फर्टेबल वाटतं? पण हा म्हणजे फार अवघड उत्तर आहे याचं.
नाही, सोपं आहे सर.
इतरांबरोबरच म्हणून टाकतो.
इतरांबरोबरच वाटतं कम्फर्टेबल. याचं कारण मला सांभाळणारा एक समर्थ दिग्दर्शक माझ्या समोर असतो. माझ्या बरोबर होताना माझा दिग्दर्शक माझ्यातल्या ऍक्टरवरती खूप अन्याय करतो असं मला खूप वाटतं. पण तरी एक प्रकारे याचं उत्तर पण सोपं आहे, कारण अजून एका ऍक्टरच्या डेट सांभाळा, अजून एका सांभाळा, हा त्रास कमी होतो ना माझा.
पण मग तरी तू का करतोस? पण बेला
आणि मला त्याला वेगळं समजावं लागत नाही. जेव्हापासून माझ्या दिग्दर्शकाच्या डोक्यात कल्पना आली, माझ्या ऍक्टरला पण तेव्हापासून गोष्ट माहिती आहे.
बेला आता नाच केल्यानंतर, ऍक्टिंग केल्यानंतर हेच जरा बरं आहे, हेच करूया असं वाटलं?
हा, नाही, पहिलं प्रेम गाण्यावरच आहे आणि ते तसंच राहिलेलं आहे कायम.
हा, पण दुसऱ्याबद्दलचं प्रेम वाढलं आता?
नाही, आनंद खूप झाला आणि त्याचं कम्प्लिटली श्रेय मी सुबोधला देईन त्या गोष्टीचं. कारण खरं सांगू, हे गाणं जेव्हा रेकॉर्ड झालं आणि सुबोध मला म्हणला की शूटला पण आहेस तू, असं तो नुसता बोलला होता त्यावेळेला. तर ते मी म्हणलं हा येणार ना शूटला, मी म्हणलं येणार बघायला आणि घरचंच आहे ना, तर मी नक्की येणार.
तिला असं वाटलं गंमत म्हणून बघायला वगैरे.
आणि तोपर्यंत मी ते काही इतकं सिरियसली खरं तर घेतलंच नव्हतं. पण त्यांनी तारखा दिल्यानंतर की हे दोन दिवस आणि मग ते कोरिओग्राफीची प्रॅक्टिस वगैरे, मला दोन मिनिटं टेन्शन यायला लागलं, हे खरंच होते की काय. आणि मग खरंच झालं. पण तुम्हाला सांगू की जसं मगाशी सगळ्यांनीच उल्लेख केला की तिथे गेल्यानंतर संपूर्ण युनिटची ऊर्जा, जसं तू म्हणलीस, एक पॉझिटिव्हिटी.
कुठे झालं तुझं शूट?
वाई हा ना रे, वाईला.
वाईच्या घाटात, वाईच्या
आणि सुभाष नकाशे यांनी इतकी अप्रतिम कोरिओग्राफी त्याच्यावर केलेली आहे की मी आणि शंकरजी त्याच्यात कसे सूट होऊ किंवा ओव्हरऑल ते गाणं किती सुंदर.
अच्छा, ते पण तू, अच्छा,
हो, ते पण आहेत, आम्ही दोघंही आहोत त्या गाण्यात.
नाचलेत दोघे.
ओ
त्याची अट पहिली होती की दोन्ही गायक मला सिनेमात पाहिजेत.
अच्छा.
आणि आम्ही जे काय त्याच्यावर केलं आणि या दोघांनी जी काय साथ दिली, मला वाटतं की हे फार महत्वाचं आहे. कारण काय, एरवी गाण्याची सवय असते पण हे सगळं करण्याची सवय ऑन स्क्रीन कधी नव्हती. आणि हे करताना एक कम्फर्ट लेवल असणं किंवा तो एक आनंद असणं, एक सामावून घेण्याची जी एक कला असते ती मला वाटतं सुबोधमध्ये आणि ती सगळ्यांमध्ये पसरते मग. तर त्यामुळे हे सगळं त्याच्या त्या गाण्यात दिसून आलं आणि म्हणूनच ते गाणं आवडतंय लोकांना, असं मला म्हणावं लागेल. <laughs>
वैदेही, तुला प्रश्न आहे की सध्या जर आपण फिल्म इंडस्ट्रीचा ट्रेंड बघितला तर अनेक अशा अभिनेत्री आहेत की ती एक भूमिका आपली ओळख व्हावी याच्यासाठी त्या खूप आग्रही असतात, तो लीड रोल त्यांना हवा असतो. तुझी अशी इच्छा आहे की भामिनीचा शिक्का असावा आपल्यावरती की पा पुढच्या सिनेमाकडे जाताना पाटी कोरी राहावी?
मला मी कधीच अशी आग्रही नव्हते की मला हिरोईनचा रोल मिळावा किंवा मला ती अशी एक भूमिका मिळावी ज्याच्यामुळे लोकांनी मला लक्षात ठेवावं. मला माझे वडील कायम म्हणतात की आपलं प्रत्येक काम असं असावं की जे प्रेक्षकांच्या मनात घर करून जाईल. आज जेव्हा मला आणि डॉक्टर काशीनाथ घाणेकर पाहून कांचन म्हणून एखादी व्यक्ती हाक मारते किंवा सिम्बा पाहिल्यामुळे आकृती म्हणूनच ओळखते, ज्यांना कदाचित माझं खरं नाव माहिती आहे का नाही हेही मला माहिती नाही, ते ऐकल्यावर आनंद वाटतो. पण तसं आपलं प्रत्येक भूमिकेच्या बाबतीत व्हावं असंच वाटतं. म्हणजे आपलं काम तितकं सक्षम प्रत्येक चित्रपटात व्हावं जेणेकरून प्रेक्षकांना प्रत्येकच काम तेवढं आवडेल. त्यामुळे त्या अर्थी नाही, पण अर्थात माझी भामिनीकडनं पण तीच अपेक्षा आहे की लोकांनी पुढे जाऊन मला भामिनी म्हणूनही ओळखावं.
अच्छा.
असं म्हणतात की ताजमहाल घडवायचा असेल तर त्याच्यासाठी संगमरवर लागतो, तिकडे वीट आणून चालत नाही. आणि तुमच्या सगळ्यांची कला, त्या कलेप्रती असलेला भाव हा त्या संगमरवराएवढा शुभ्र आहे, निर्मळ आहे, नितळ आहे आणि दर्जेदार आहे. त्यामुळे या सिनेमाचा ताजमहाल मोठ्या दिमाखात उभा राहील याबद्दल काही शंका नाही. आपण मनापासून केलेली एखादी गोष्ट समोरच्याच्या मनापर्यंत नक्की पोहोचते. त्यामुळे वंदन हो पासून सुरू झालेला सिनेमाचा हा प्रवास प्रेक्षागृहातून बाहेर पडताना प्रेक्षकांच्या प्रतिक्रियांमध्ये अभिनंदन हो असं असेल,
वा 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 वा,
अशा शुभेच्छा देते. आज कट्ट्यावर आलात त्याबद्दल अगदी मनापासून आभार.
धन्यवाद.
आभार, धन्यवाद.
आणि यासोबत क्विक हिल प्रस्तुत माझा कट्टा powered by Chitale Toop, bank of Maharashtra, Chandukaka Saraf jewels, Barwa skin therapy, Sonai पशु आहार, छोकरा साबण आणि ग्रीन हार्वेस्ट या विशेष कार्यक्रमात आत्ता इथेच थांबूया. प्रत्येक बातमीच्या अपडेटसाठी पाहत रहा ABP maza.